नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पुरुषोत्तम क्षीरसागर सहचिटणीस सहसचिव म्हणून निवडून आले. नामदेव पुणे, नामदेव पुणे सचिव, घुगे, सॉरी, नामदेव घुगे हे सचिव म्हणून निवडून आले. आणि श्री प्रकाश कुलकर्णी उपाध्यक्ष, डॉक्टर अरविंद देशमुख हे उपाध्यक्ष निवडून आले. त्याचप्रमाणे विलास जाधव हे कार्याध्यक्ष म्हणून निवडून आले. आणि सर्वात लोकप्रिय असे अध्यक्ष तुमचे श्री वसंत सबनीस अध्यक्ष निवडून आलेली आहे. त्यांचं चौथ्यांदा निवडून आले. त्याच्या आतापर्यंत त्या चारही निवडणुकीमध्ये मी निवडणूक अधिकारी होतो विशेष. आणि यापूर्वी तसंच झालेली आहे अनेक वेळा निवडणुकीमध्ये.
धन्यवाद. थांबा. धन्यवाद, धन्यवाद.
ओके.
पेन्शनर असोसिएशनची 2025-2030 या ठिकाणी निवडणूक झाली. निवडणूक अधिकारी प्रभाकरराव तरटे, त्यानंतर दिनेश देशमुख, अनिल देशमुख या ठिकाणी ही निवडणूक पार पडली. यावेळेला आम्ही या निवडणुकीला 5 वर्षासाठी धर्मादाय आयुक्ताकडे घटना दुरुस्ती केली. नंतर ही 5 वर्षाची झाली. आमच्या या टीममध्ये सर्व पेन्शनर कार्यकारिणीतले सर्व सहकार्य करतात, लोकांचे प्रश्न सोडवतात. महाराष्ट्रात नंबर 1 संघटना आपली आहे आणि यामुळे आम्ही आता चौथ्यांदा परत आम्ही निवडून आलेलो आहे. लोकांना आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. आता त्यांचे प्रश्न आहेत ते लवकरच आम्ही सोडवणार आहोत. 19 तारखेला दिल्लीला अर्थमंत्रीबरोबर आमची मिटिंग आहे. 19ला मी जुलैला तिथं जाणार आहे. असेच प्रश्न सोडवतो. तुमचे प्रत्येक पत्रकाराचे नेहमी नेहमी आमच्याशी साथ देतात, प्रश्न सोडवतात, प्रत्येक बातम्या प्रसिद्ध करतात. त्याच्यामुळे शासनावर दबाव येतो, आमच्या पेन्शनरचे प्रश्न मार्गी लागतात. असंच आपलं सहकार्य राहावं हीच मला विनंती.
सर, पेन्शनरांचे प्रश्न दिवसेंदिवस वाढत आहे, सरकार त्याकडे दुर्लक्ष करतं असं वाटतंय का?
पेन्शनरचे प्रश्न जे नवे पेन्शनर आहेत 2005 त्यांचा अजून मंजूर झाला नाही 5 नंतर, त्याचा प्रश्न आहे. बाकी जे पेन्शनरचे पेन्शन आहे ते 30च्या 1ला सुट्टी आली तर 31लाच जमा व्हायला लागली. ट्रेजरीत 40,000 पेन्शनर आहे, जिल्हा परिषदला 30,000 पेन्शनर आहे, पण सगळ्याची 1 ते 5मध्ये पेन्शन व्हायला लागली. सतत तुमचं पत्रकाराचं याच्यावर शासनावर लक्ष असतं, आम्ही पण पाठपुरावा करतो. पेन्शन सध्या तरी वेळेवर होते आहे. आधी याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत ते तुमच्या सांगत जाईल. नागपूरहून आल्यानंतर तेव्हाच आपण
आपण जी नवीन कार्यकारिणी जाहीर केली, नवीन कार्यकारिणी काय काय नवीन उपक्रम हाती घेण्यात येणार?
उपक्रम हे प्रश्न सोडवणे.
विविध कार्यक्रम घेणे, त्या शासनापर्यंत दरबारी जाऊन हे प्रश्न मांडणे, जे काही नवीन आता आहे ते काही योजना ते आम्ही हे करणार आहेत. सगळ्या टीमचं सहकार्य आहे, सगळ्या अध्यक्षाचं सहकार्य आहे, पूर्ण सभासद 8,000चं सहकार्य आहे. कुठलाही वाद नाही, कुणी काही नाही. जो माणूस त्यानं दिला तोच माणूस आम्ही घेतला. आम्ही सांगितलं आधी मला जे माणसं पाहिजे तेच घेणार, ते घेतले आणि बिनविरोध झाले. याचा सहकार्य. धन्यवाद.
आपलं नाव सांगा सर.
वसंत चंद्रशेखर सबनीस, अध्यक्ष तथा विभागीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पेन्शन, पुणे.